देवपुरातील भाजी विक्रेत्यांचा संघर्ष, तात्पुरत्या जागेमुळे आंदोलन स्थगित. धुळे शहरातील देवपूर परिसरातील भाजी विक्रेते आणि महापालिका यांच्यामध्ये पुन्हा एकदा संघर्ष पाहायला मिळाला. महापालिकेतर्फे देवपुरातील भाजी मंडीचे अतिक्रमण काढण्यासाठी कारवाई करण्यात येणार होती. त्याला शिवसेना शिंदे गट आणि भाजी विक्रेत्यांनी जोरदार विरोध केला. शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष मनोज मोरे यांच्या नेतृत्वाखाली भाजी विक्रेत्यांनी महापालिका प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत कारवाईचा निषेध केला. यावेळी अतिक्रमण विभागाचे अधिकारी आणि विक्रेत्यांमध्ये शाब्दिक वादही झाला. जोपर्यंत महापालिका पर्यायी जागा देत नाही, तोपर्यंत भाजी मंडी बंद करणार नाही, अशी भूमिका भाजी विक्रेत्यांनी घेतली होती. मात्र महापालिका प्रशासनासोबत झालेल्या चर्चेनंतर देवपुरातील नवरंग पाण्याच्या टाकीजवळ भाजी विक्रेत्यांसाठी तात्पुरती जागा उपलब्ध करून देण्यात आली. त्यामुळे भाजी विक्रेत्यांनी आपले आंदोलन मागे घेतले. या तात्पुरत्या जागेमुळे हा तात्काळ संघर्ष थांबला असला तरी भाजी विक्रेत्यांच्या कायमस्वरूपी जागेचा प्रश्न अजूनही कायम आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आज या ठिकाणी दत्त मंदिर ते नगावबारी परिसरामध्ये रस्त्याच्या एका बाजूला काठावर मागे बसून आपल्या पोटाची खळगी भरणाऱ्या भाजीपाला विक्रेत्यांना धुळे मनपाच्या पथकाने आणि पोलिसांच्या संयुक्त पथकाने यांना इथून हाकलून लावण्यासाठी पोलीस प्रोटेक्शन मागवलेलं आहे. आम्हाला शिवसैनिकांना जशी काही माहिती मिळाली, आम्ही तात्काळ या लोकांच्या मदतीसाठी इथे हजर झालो. या ठिकाणी धुळे मनपाला हौस आली आणि त्या हौशे खातर या हातावर पोट असलेल्या भाजी विक्रेत्यांना इथून हाकलून लावायचं आणि यांचे चूल बंद पाडायची उद्देशाने धुळे मनपा पालिकेने आणि धुळे पालिकेने आणि पोलिसांनी संयुक्त पथकाने यांना इथून हाकलून लावण्याचं नियोजन आज केलेलं आहे. परंतु जोपर्यंत या फेरीवाल्यांचं, या भाजी विक्रेत्यांचं पुनर्वसन होत नाही, त्यांना योग्य अशी कायमस्वरूपी हमीची जागा मिळत नाही, तोपर्यंत आम्ही या फेरीवाल्यांना इथून उठू देणार नाही. त्यांच्या संरक्षणासाठी शिवसेना छातीवर गोळ्या घालायला देखील तयार आहे. मागे गेल्या काळामध्ये धुळे महापालिकेने अत्यंत प्रतिष्ठेचं करत या लोकांना इथून उठवलं. आम्ही नवरंग पाण्याच्या टाकीजवळ खूप गाजावाजा करून आम्हाला असं वाटलं की धुळ्यामध्ये क्रॉफर्ड मार्केटची निर्मिती होते का काय, अशा पद्धतीने वातावरण सोशल मीडियावर झालं आणि या भाजी विक्रेत्यांना देखील वाटलं की आपलं कायमचं नियोजन पालिकेने केलेलं आहे आणि लोक तिथे गेले.
4 महिने या लोकांनी तिथे व्यवसाय केला. 4 महिन्यामध्ये कुठल्याच प्रकारचा यांचा व्यवसाय झाला नाही. इथे 1 रुपयाचा यांचा व्यवसाय, रोजचा धंदा होत असेल तर तिथं तो 10 पैसे, 5 पैशावर तो व्यवसाय येऊन गेला. हे लोक कर्जबाजारी झाले. 4 महिने वाट पाहून ग्राहक तिथे येत नव्हतं, म्हणून या लोकांनी पुन्हा या इथे आग्रा रोडला दत्त मंदिर ते नागावबारी परिसरामध्ये आपला संस्था, आपलं दुकान, आपला व्यवसाय थाटलेला आहे. आणि या लोकांना कोणाच्या हौसे खातर जर महानगरपालिका अतिक्रमण म्हणून यांना इथून हाकलून लावत असेल तर आमचा अतिक्रमणाला विरोध नाही. अतिक्रमण हा शहराला लागलेला शाप आहे, शहराला असलेला शाप आहे. परंतु जोपर्यंत या गोरगरीब लोकांच्या उदरनिर्वाहाची व्यवस्था होत नाही, यांचं पुनर्वसन होत नाही, तोपर्यंत आम्ही या लोकांच्या संरक्षणासाठी शिवसेना छातीचा कोट करून उभा राहू. कुठल्याच प्रकारची आम्ही यांना इथे पोलिसांनी कितीही दडपशाही केली तरी आम्ही इथं हलणार नाही. कोणाला जर चर्चा करायची असेल, कोणाला जर याच्यामध्ये या फेरीवाल्यांना न्याय द्यायचा असेल, फेरीवाला धोरण अजून निश्चित नसताना देखील कुठल्याही पद्धतीने या लोकांवर जबरदस्ती हे करतायत, परंतु आमची त्यांना विनंती आहे, असं करू नका. बेरोजगारी मोठं संकट बेरोजगारीचं या शहरावर आहे. या फेरीवाल्यांना जर आज तुम्ही इथून व्यवसायापासून वंचित केलं तर सायंकाळची चूल यांची पेटणार नाही, यांचे मुलं बाळ उपाशी मरतील. त्याच्यामुळे आमची पोलीस प्रशासनाला, जिल्हाधिकारी मॅडमांना, आयुक्त मॅडमांना हात जोडून विनंती आहे की यांच्या पोटावर मारण्यापेक्षा यांचं पुनर्वसन करा. आम्ही तुमचं स्वागत करू आणि इथून उठून जाऊ.